हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of S Y J C. S Y J सीमध्ये एस म्हणजे सेकंड, वाय म्हणजे इयर, जे म्हणजे ज्युनियर आणि सी म्हणजे कॉलेज होत आहे. असे एस वाय जे सीचा full form second year junior college होत आहे. S Y J C. S Y J सीमध्ये एस म्हणजे सेकंड, वाय म्हणजे इयर, जे म्हणजे ज्युनियर आणि सी म्हणजे कॉलेज होत आहे. असे एस वाय जे सीचा full form second year junior college होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.